नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय मराठी माहितीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींना जी केवायसी करायची आहे त्या केवायसी अंतर्गत एक स्कॅम चालू आहे मित्रांनो. आता हा स्कॅम काय आहे आणि याविषयी जी डिटेलमध्ये माहिती आहे ती जर तुम्हाला जाणून घ्यायची आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर ही जी केवायसी ची प्रोसेस आहे, सर्व जे नागरिक आहे महाराष्ट्रातील ते प्रत्येक जण या केवायसी ची प्रोसेस आहे करून बघत आहे, पण ती केवायसी काय होत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत हा जो स्कॅम आहे व हा एक स्कॅमचा जो प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे मित्रांनो. नेमका हा प्रकार काय हा जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला एक चार्ट आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तो चार्ट मार्फत तुम्हाला लगेच हा स्कॅम आहे तो कळणार आहे. तो व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. ज्यांना कोणाला या योजनेअंतर्गत जी केवायसी याबद्दल जे प्रश्न पडतात की केवायसी केल्यानंतर आपले हप्ते चालू होतील व केवायसी केली नाही तर आपले हप्ते बंद होतील, तर मी तुम्हाला तो डिटेलमध्ये स्कॅमचा एक प्रकार आहे तो तुम्हाला सांगणार आहे. आता मित्रांनो, जो प्रकार आहे आता इथं बघू शकता पात्रता आणि अपात्रता. आता इथं थोडक्यात मी सांगणार आहे, तरी पण तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. आता याची पात्रता देण्यात आलेली आहे, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी पाहिजे, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त ज्या स्त्रिया आहे, निराधार स्त्री आहेत आणि एक अविवाहित स्त्री आहे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांचा वयाचा क्रायटेरिया पण देण्यात आलेला आहे, 21 वर्ष पूर्ण ते 65 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि बँकेच्या खात्याला जे आधार कार्ड आहे ते लिंक पाहिजे आणि जे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. आता मित्रांनो, तुम्हाला एक लक्षात येत असेल, आता प्रत्येकाचं जे उत्पन्न आहे 2.5 लाखाच्या वरतीच असतं. त्याच्यामुळे मित्रांनो इथे जवळपास महाराष्ट्रातील 90% ज्या महिला आहेत त्या वगळणार आहे. का वगळणार आहे? जेणेकरून मित्रांनो आता आपण पहिल्या पोर्टलवरती आल्यानंतर आता केवायसी करताना तुम्हाला एक आपल्या हजबंड किंवा आपले जे वडील आहेत त्यांचं तुम्हाला आधार कार्ड मागतच असतील, तर तिथेच तुम्हाला बघायला भेटतं मित्रांनो की तिथे तुमचं जे आहे, जर एक प्रकार म्हणला तर तुमचं सिबिल हे आहे ते चेक केलं जातं आणि हे सिबिल चेक केल्यामुळे तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते सरकारला त्या रिपोर्टनुसार बघायला भेटतं आणि तिथं भरपूर ज्या महिला आहेत तिथं बाद होणार आहे. आता मित्रांनो, हा एक प्रकार आहे. आता जेणेकरून आता सहसा प्रत्येक नागरिकाचं 2.5 लाखाच्या वरती 12 महिन्याचं उत्पन्न असतं. आणि एक म्हणलं तर मित्रांनो, ही जी केवायसी करताना तुम्हाला असं काही एरर येत आहे मित्रांनो, भरपूर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची केवायसी होत नाही. आता मित्रांनो, दोन्ही जरी गोष्टी बघितल्या, तुम्ही जर ई केवायसी केली नाही तर तुम्ही तिथून अपात्र राहणार आहे, तुम्हाला त्या योजनेमधून लाभ भेटणार नाही. आणि जरी तुम्ही केवायसी केली तर तुम्ही जी पुढची अट मांडलेली आहे त्यामध्ये अपात्र ठरणार आहे. मित्रांनो, हा काही प्रकार चाललेला आहे, हा एक स्कॅम कडे चाललेला आहे मित्रांनो, जेणेकरून भरपूर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे नाव वगळण्यात यावे, त्यांना जो लाभ आहे तो न देण्याचा हा एक प्रकार समोर येत आहे मित्रांनो.
तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही डाऊट येत असेल तर नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटचा नक्कीच रिप्लाय देईन. ही काही महत्वाची अपडेट होती मित्रांनो. ही जर तुम्हाला अपडेट आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेअर झाला पाहिजे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.